जरा उशिरा.
A freedom of leader, Bharat Ratna, Bodhisattva, न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, तत्वज्ञ, थोर इतिहासकार, जेवढे विशेषण वापरू तेवढे कमीच आहेत. अशा या ज्याने भारताचं संविधान लिहिलं, या घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एक ते एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि या दिवसाच्या निमित्ताने या पीपल वेलफेअर सोसायटी यांच्या वतीने आज आमच्या गांधीनगर परिसरामध्ये अतिशय सुंदर असं भीमगीतांचं आयोजन केलं होतं. खरं तर दादा, एवढ्या चांगल्या सुरांचा कार्यक्रम असताना आमच्यासारखे बेसुरांना आपण बोलायला देतात, चांगला कार्यक्रम चालू होता, परंतु आपण आम्हाला संधी दिली आणि आजच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित माजी नगरसेवक, माजी सभापती राजनजी चव्हाण साहेब, नुकतंच यांनी यावर्षी या पीपल वेलफेअर सोसायटीचं अध्यक्षपद भूषवले असे राम जगतापजी, आमचे मित्र राजू बनसोडे, मनोज दादा, सर्वच यांची टीम, सचिन असेल, आकाश आहे, सर्व मेहनत घेत होतं. सकाळी मला वाटतं सर्वच जण चार वाजता गेले असतील पहाटे घरी आणि सकाळी दहा वाजता सर्व इथे हजर होते, कारण की आमच्या बाबासाहेबांची जयंती थाटामाटात साजरी झाली पाहिजे. तर पूर्ण बदलापूर आपण पाहिलं असेल ना, एकदम भीममय निळं वातावरण या ठिकाणी तयार झाले. जेव्हा बाबासाहेबांच्या पुतळ्याला आम्ही दुपारी नतमस्तक होण्यासाठी गेलो, जे एक नवं चैतन्य ज्या ठिकाणी लोकांच्या मध्ये पाहिलं ना, कुठेतरी आनंद वाटतो की आम्ही बाबासाहेब फक्त डोक्यावर घेत नाही, तर त्यांचे विचार डोक्यात घेऊन काम केलं पाहिजे. खऱ्या अर्थाने समाजाला दिशा त्या ठिकाणी घडू शकते. वर्ग असेल आणि ज्येष्ठ असतील, विद्यार्थी वर्ग असेल, प्रत्येक वर्गाला त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम आम्ही या ठिकाणी सर्वच आमचे लोकप्रतिनिधी या ठिकाणी करत असतात. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. मला वाटतं महिलांसाठी पन्नास एस टी मध्ये पन्नास टक्के त्यांनी सूट दिलेली आहे. गेले पाच वर्ष पाहिलं एकदा एक बसूया आणि आमच्या या सर्व नागरिकांना आहेच त्या ठिकाणी घरं कशी मिळतील आणि नक्कीच एस आर एच्या माध्यमातून त्याचा निर्णय देखील झालेला आहे. काही महिन्यांमध्ये त्याचा निर्णय होऊन आपल्या लोकांना त्यामध्ये एक चांगला दिलासा मिळणार आहे, याची मी ग्वाही या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो. मागच्या महिन्यामध्ये आमचं जवळपास बरेचसे ज्या माता भगिनी आहेत, काही मित्र आहेत, जवळपास नगर परिषदेच्या माध्यमातून तेरा कोटीचं काम मंजूर करून या अजय राजा हॉलच्या बाजूला तिथे नाल्यावर ब्रिज बांधून त्या ठिकाणी हक्काची जागा त्यांना मिळवून देणार आहोत. मग या ठिकाणी आमचे वामनदादा म्हात्रे होते, त्यावेळी तत्कालीन नगराध्यक्ष होते, त्यांच्यासमोर हा विषय मांडला, तातडीने मंजूर केला. आमचे मित्र संभाजी शिंदे नगरसेवक आणि मी आम्ही आठ वर्ष याचा पाठपुरावा केला होता. राजन दादांनी त्याबद्दल खंत मला व्यक्त केली होती की अरे किरण, एवढं चांगलं काम केलं होतं, आम्हाला कुठे विसरला असतो. दादा असं कधीच होणार नाही, तुम्हाला विसरणार नाही. कारण याचं आहे की ज्यावेळेस गांधीनगरचा रस्ता जो केला होता ना, खरं तर हे दोघं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि माननीय आमदार कथोरे साहेब आहेत, यांच्या माध्यमातून हा रस्ता झाला होता. यांचे मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो दादा, त्यांचं श्रेय तुमचं आहे, कारण तुम्ही ती जागा देण्यासाठी प्रचंड मेहनत केली होती. त्याच आमदार साहेबांचा वीस लाखाचा निधी होता आणि माझ्या माध्यमातून वीस लाखाचा निधी या ठिकाणी मी दिला होता. हे का घडते? फक्त आमच्या लोकांसाठी, आमच्या नागरिकांसाठी या सर्व सुविधा मिळाल्या पाहिजेत, हाच एकमेव फक्त ध्यास आहे. मग गेल्या मागील चार वर्षी पोषण आहारापासून संपूर्ण जबाबदारी मी या ठिकाणी स्वीकारतो, स्वीकारलेली आहे. मागील चार वर्षापासून काम करतो. मग या शहरामध्ये ज्या मुलीचा जन्म होतो त्या मुलीच्या जन्माचं स्वागत करण्याचं काम, त्याचं भाग्य मला लाभलं. जवळपास साडेपाचशे मुलींच्या जन्माचं स्वागत करण्याचं भाग्य मला लाभलं, हे या ठिकाणी मी आवर्जून सांगू शकतो. नक्कीच मी या संपूर्ण गांधीनगर परिसर, मी का हे बोलतोय, कारण की यांचा आशीर्वाद घेऊनच आम्ही या ठिकाणी काम करायला सुरुवात केली आणि मग आम्ही आमच्या समाजासाठी का हे केलं नाही पाहिजे. आज जास्त काही वेळ घेत नाही, बोलण्यासारखं भरपूर आहे, त्यापेक्षा करण्यापेक्षा सारखं याच्यापेक्षा दहा पटीने या बोलण्यापेक्षा करून दाखवेन. आणि मागच्या आठवून सांगतो, आपण मागणी केली होती की या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चौकाला नाव द्यावं. दहा दिवसातच पत्र दिलं होतं. समोरच सांगतो की ह्या सचिन यांना काम पण दिलं होतं की तुम्ही जाऊन ते काम चालू करा, पण यांच्याकडनं थोडासा डिले झाला असेल, ते काम पण मी तातडीने मार्गी लावलं होतं. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी आभार व्यक्त करतो. खरं तर बाबासाहेबांबद्दल भरपूर बोलण्यासारखं आहे, जेवढं बोलू तेवढं कमीच आहे. आणि एकमेव महान नेता असा होऊन गेला की ज्याचं संपूर्ण जगभरामध्ये मला वाटतं की राजे शिवछत्रपतींनंतर ज्यांची सर्वात मोठी जयंती साजरी केली जाते ना, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, हे मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि जाता जाता एकच शब्द बोलतो की उद्धारली कोटी कुळे, उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे. सर्वांचे आभार व्यक्त करतो. जय भीम.
आज या ठिकाणी जो प्रकल्प राबवणार आहात त्या प्रकल्पाच्या माध्यमातून गांधीनगर वासियांना ह्या व्यासपीठावरनं संदेश देणं, मला वाटतं आजचा दिवस खूप मोठा आहे. ज्या महापुरुषाची आज येथे जयंती साजरी करतोय त्या व्यासपीठावरती हे माझे दोन भाऊ आपल्याला नवीन घराचं एस आर एच्या माध्यमातून प्रोजेक्ट लवकरच उभा करतील आणि आपल्या सर्व गांधीनगरवाल्यांना ही सगळी मोठी लाख मोलाची भेट असेल. मी सर्व उपस्थित दोन्ही भावी नगरसेवकांचं पीपल वेलफेअर सोसायटी यांच्या माध्यमातून धन्यवाद.